सगळ्यांनाच आवडेल आणि सगळेच पोटभर खातील अशी आजची आपली रेसिपी आहे. नमस्कार, आज आपण अंड्यांपासून एक असा डोसा बनवला आहे छान असा, इतका सुंदर आहे, चवीला पण छान लागतो आणि बनतोही झटपट. इतका सुंदर अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की घरी ट्राय करा. करायलाही सोपी आहे आणि खायलाही चविष्ट आहे. नमस्कार, आज आपण अंड्याचा डोसा बनवणार आहोत, जो की आपल्याला फार झटपट तयार करता येतो. जेव्हा तुम्हाला स्वयंपाकाची फार घाई असेल, चपाती भाजी बनवायला वेळ नसेल, तेव्हा तुम्ही हा डोसा नक्की ट्राय करा. खूप झटपट बनतो आणि चवीला पण खूप सुंदर लागतो. आपण अंडे अगोदर फोडून घेऊयात. आता हे आपण फोडून घेऊयात. याला चांगलं फोडून घ्यायचं. याला जे आहे आपल्याला व्यवस्थित असं खूप चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, याला बुडबुडे येईपर्यंत मी असं फेटून घेतलेलं आहे अंड्याला. अर्धा चमचा ही काळी मिरी पावडर टाकत आहे, अर्धा चमचा धना पावडर, एक अर्धा चमचा छोटा हळद, थोडेसे चिली फ्लेक्स, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे बघा, एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. या ठिकाणी पीठ तुम्ही कोणतंही घेऊ शकता, गव्हाचं वापरू शकता, ज्वारीचं वापरू शकता किंवा बेसन पीठही वापरू शकता. पीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही टाका. मी या ठिकाणी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. दुसरी वाटी, दोन वाट्या टाकलेल्या आहेत मी तीन अंड्यांसाठी. थोडं थोडं पाणी घालून ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. मिरची पण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. तिखट तुम्हाला ज्याप्रमाणे आवडतं त्याप्रमाणे तुम्ही तिखट टाका याच्यामध्ये. करायला ठेवलं त्याला तेल लावून घ्या. तुम्ही कोणत्या पण तव्यावर करू शकता, कारण अंडा असल्याने ते चिकटणार नाही तव्याला. बघा, एवढं असं पातळ केलेलं आहे हे. तर तव्यावरती आपण टाकून घेणार आहोत. जास्त नाही घासून पसरायचं, वरतून वरतून थोडंसं हे करणार, तर मग असं चिकटून येतं तव्याला, पळीला आपल्या. याला झाकण घालायची काही आवश्यकता नाहीये, हे अंड्याचं असल्यामुळे पटकन शिजतं आणि याला झाकणाची काही आवश्यकता लागत नाही. थोडंसं वरतून तेल घालून घेऊयात. त्याचे कडे बघा झालेच आहे रिकामे, लगेच होतात त्याचे कडे रिकामे. त्याला पलटी करूयात. बघा किती छान दिसत आहे आणि खूप टेस्ट लागतं बरं का, खूप सुंदर असतं चवीला. अंडा असल्यामुळे आणि तांदळाच्या पिठामुळे याला इतकी चव छान येते ना, खूप मस्त लागतं जबरदस्त आणि बनतेही झटपट. आपल्याला जेव्हा भाजी चपाती बनवायचा कंटाळा येईल ना, तेव्हा हे पटकन आणि झटकन खूप मस्त आणि खूप चवदार. आता आपण याला पलटी करून घेऊया. बघा किती सुंदर दिसत आहे, इतकं छान लागतं ना, जितकं सुंदर दिसेल तेवढं चवीला पण छान लागतं आणि बनतेही झटपट. बघा किती सुंदर दिसत आहे.
अशा पद्धतीने तुम्ही नक्की घरी ट्राय करा. खूपच झटपट अशी रेसिपी आहे आणि चवदार पण आहे. चालेल, आपण याला काढून घेऊया तव्याच्या बाहेर. हे बघा, आपला प्लेन डोसा झालेला आहे. आता मसाला डोसाचे काय करणार आहोत, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची टाकलेली आहे मी, जसं टोमॅटो घातलेला आहे बारीक चिरलेला आणि हा कांदा बारीक चिरलेला. आता हे हलवून घेऊयात, म्हणजे काय होईल, आपला प्लेन डोसा पण तयार होईल आणि मसाला डोसा पण, दोन्ही एकत्रच आपल्याला करता येईल. आता हा आपला मसाला डोसा टाकून घेत आहे मी. तर याला पण बघा आलटी पलटी करून शेकून घेणार आहोत. खूप छान लागतं आणि हा मसाला डोसा बनवतो तुम्ही अंड्याचा नाहीतर प्लेन डोसा, दोन्ही छान लागतात चवीला. झाला आहे शेकून, आता याला पण काढून घेऊयात तव्याच्या बाहेर. हे पहा, आपला मसाला डोसा आहे हा आणि हे बघा आपला हा प्लेन डोसा आहे. हे बघा, हा प्लेन डोसा आहे आणि हा आपला मसाला डोसा आहे. ते खूप छान बनतात हे आणि खूप सॉफ्ट बनतात आणि दिसायला छान दिसतात बघा, आणि तेवढे चवीला पण छान लागतात. हे बघा, तुम्हाला जी रेसिपी आवडेल तुम्ही ती नक्की घरी ट्राय करा. आपला हा मसाला आणि हा प्लेन डोसा, आपला मसाला डोसा आणि प्लेन डोसा, तुम्हाला जी रेसिपी आवडेल तुम्ही ती नक्की घरी ट्राय करून पहा. खूपच झटपट तयार होते आणि खूपच चविष्ट लागते.
तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. रेसिपी नक्की घरी ट्राय करा. Thank you, धन्यवाद.